रामकृष्ण हरी मंडळी, तर वाजलेले आहेत साडेचार वाजून पाच मिनटं झालेले आहेत. आता आपल्याला आणि आपला बबड्याही झोपलेला आहे माझा अजून. आणि मी जागी झालेले आहे कारण आज आपल्याला जायचं आहे बाहेर. आता कुठं जायचं हे तुम्हाला लवकर समजेनच, मग खूप लांब जायचं आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगू, आम्ही बरेच दिवस झालं म्हणजे मध्यंतरी एक दोन वेळा बाहेर गेलो फिरायला, म्हणजे कुठं गावी वगैरे गेलो तर पोट नाही भरलं तर रस्त्याने येताना काय काय डोसा खा किंवा वडापाव खा, काही खाण्यात आलं ना दुसऱ्या दिवशी इतका भयंकर त्रास होतोय, भयंकर ॲसिडिटी होती ना, आम्हाला दोघांनाही ते जमतच नाही अजिबात बाहेरचं खाल्लेलं. मग म्हटलं की घरूनच जेवण बनवून न्यावं, म्हणून मग बटाट्याची भाजी आणि चपात्या केल्या शिवमसाठी आणि आमच्यासाठी. आम्ही दोघंच जाणार होतो. मग शिवमला बाय बाय केलं, मी माझं आवरून घेतलं, ह्यांनी त्यांचं आवरून घेतलं आणि आम्ही निघालो आमच्या प्रवासाला. तर खूप लांब जायचं होतं. तसं तर आज म्हणायला गेलं ना तर एका दगडात दोन पक्षी मारलेत असंच म्हटलं तरी चालेल. डोळ्यावर भयंकर झोप होती, पण तरीही आता ड्रायव्हर सीटवर आपण शेजारी बसतो म्हटल्यावर झोपता नाही येणार म्हणून मग स्वतःला मोटिवेटेड ठेवलं, जागं ठेवलं आणि ह्यांच्यासोबत जायचं म्हटलं. मला खरंच ह्यांच्यासोबत कुठंही जायला, मी तर त्यांना म्हटलं तुमच्यासोबत मी मशानभूमीत पण मशानभूमीत पण यायला तयार आहे, राहायला राहायला. तर खरंच त्यांच्यासोबत जायचं म्हटलं ना, का जायचं सोबत, कारण ते इतके प्रोटेक्ट करतात, इतकी काळजी घेतात, नजर न लागो कोणाची आमच्या नात्याला, की खरंच खूप लहान मुलांसारखं. मला असं वाटतं की माझ्या आईवडिलांनी, आता आई ठीक आहे, आईला पाच पाच मुलं होती, पण वडिलांनी पण माझी इतकी कधीच काळजी घेतलेली नाही आहे. मग जिथं आम्हाला जायचं होतं तिथं फायनली आम्ही शिवमचं लिव्हिंग सर्टिफिकेट आणि दाखला घ्यायला गेलो होतो. <coughs> लिव्हिंग सर्टिफिकेट आणि मार्कशीट घ्यायला गेलो होतो. मग इथं ही ती शाळा आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगितलं की बर काय जास्त माहिती द्यायसारखं नाही आहे. गाडगे पाटील स्कूल आहे, त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान असं ते काहीतरी नाव आहे. मुकिंदपूर खडका नेवासा इथं ती आहे शाळा. तर लिव्हिंग सर्टिफिकेट घेण्यासाठी आणि मार्कशीट घेण्यासाठी दहा रुपये शंभर रुपये देऊन पहिलं तर फॉर्म भरला, शंभर रुपये जमा केले आणि मग मी वॉशरूमला जाऊन जाऊन येईपर्यंत यांनी ते
झाला आपला पोरगा मोकळा झाला, या शाळेतून मोकळा झाला. आता त्याला गरज नाही परत इथं यायची. आमच्याकडे टेम्पो होता म्हणून शिवमला लय लाज वाटायची. म्हणायचा पप्पा तुम्ही टेम्पो घेऊन येता, सगळे मुलं मला विचारतात की आमच्या ग म्हणजे पप्पा टेम्पो घेऊन येतात, टेम्पो घेऊन येतात. सुरुवातीला आम्ही टेम्पोमध्येच सोडायला आलतो त्याला, आणि आज घ्या त्याचा दाखला घ्यायला सुद्धा आम्ही टेम्पोमध्येच आलो. आमचं जे आहे ते आहे, त्याला त्याची लाज वाटत असली तर आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. पण आम्ही नंतर त्याच्या हट्टासाठी आम्ही फोर व्हीलर घेतली इको. पण आज सुदैवाने आम्ही न्यायला त्याचा दाखला द्यायला सुद्धा आम्ही टेम्पो घेऊनच आलो. अभिमान आहे मला टेम्पोचा माझ्या.
नंतर हे शाळेतलं काम सगळं उरकून आम्ही गेलो औरंगाबादला जायला निघालो. तर फ्रूट घेतले थोडेसे, यांच्यासाठी केळी घेतली आणि मी माझ्यासाठी आंबा घेतला. आणि खरंच इतके आंबे गोड लागले नाही, बरेच आंबे आंबे गोड लागले. मी अख्ख्या रस्त्याने म्हणत होते आता आंबे घेऊ का, मग आंबे घेऊ का. आणि मी केस बांधलेला आहे कारण वाऱ्याने खूप केस उडत होती. आणि ह्यांचं हे आहे, मी मग कायम का म्हणते की मला प्रोटेक्ट करतात किंवा सांभाळून घेतात, किंवा बारीक बारीक गोष्टीमध्ये लहान मुलांसारखं लक्ष देतात. तर आंबा घेत नव्हते कारण आंबा खायला लागले, तू साडी खराब करशील माझी, असं लहान मुलांसारखं. मग पहिला रुमाल दिला मला, म्हटलं या रुमालावर कर नाही तर साडी खराब होईल. आणि खरंच आंबा खराब होतो आणि त्यांनी स्वतःने आंबा खाल्ला नाही, कारण का कपडे खराब होतील म्हणून. मग नंतर आम्ही या वेगन जिंजर हॉस जिंजर हॉटेल आहे इथं गेलो होतो आम्ही, यांचं काम होतं माल द्यायला. तर गाडी रिवर्समध्ये घेऊन हॉटेलमध्ये आत पार्किंगमध्ये गाडी जात नव्हती, पण रिवर्स घेतली आणि बाहेरच असून गाडी बाहेर लावली आणि मग त्यांनी डिलिव्हरी द्यायला ह्या मालाची गेलो होतो. आणि आम्ही जी एका दगडात दोन पक्षी यासाठी बोलले की आम्ही दोन्ही कामं एकसोबत केले. औरंगाबादला हे घेतलं आणि आमच्या शाळेतून, शिवमच्या शाळेतून आम्ही रिझल्ट काढला. तर हे इतके लोक फास्ट सगळ्यांनी डिलिव्हरी केली, फक्त ह्यांनी दाखवलं की हा माल काढून घ्यायचा, त्यांनी सगळा माल रिटर्न त्या लोकांनी काढून घेतला. आणि नवीनच होते हे सगळे, म्हणजे ह्या फील्डमध्ये कदाचित हे नवीन असतील. खूप सगळे छान होते, वेगवेगळे म्हणजे मराठी काय बेंगॉली काय असे सगळे मिक्स लोकं होते. ह्यांनी सगळ्यांनी पटापटा माल काढून घेतला सगळा. आणि मग ह्यांनी फक्त टिकमार्क करून म्हणजे म्हणजे चेकिंग करून माल त्यांचा दिला. आणि म्हणजे वाटतं मला वाटतं पंधरा ते वीस मिनटं आम्ही इथं थांबलो. बऱ्याच मैत्रिणांचे काहींचा पुढं गेल्यावर फोन आला, काहींचा आधीच फोन आला की आम्हाला भेटायचं म्हणून, कारण मी ठेव स्टोरी टाकली होती की संभाजीनगर म्हणून तिथल्या मंदिराचा फोटो ठेवला होता. तर नाही भेटलं यायला, म्हणजे भेटायला कोणाला, कारण मी इथं खूप वेळ राहाय थांबलेच नाही. अर्धा पाऊण तासातच ह्या लोकांनी माल खाली केला आणि चेकिंग पण पंधरा वीस मिनटात झाली, त्यामुळं मला इतकं वेळ थांबता आलं नाही. पण खरंच खूप छान वाटलं, कालचा दिवस इतका छान गेला ना की विचारू नका. मला ह्यांच्यासोबत कुठेही जायला आवडतं. मी नेहमी म्हणते की मला जिथं आवडत नाही जायला ना तिथं पण मी ह्यांच्यामुळं जातेच. ह्यांनी खूप हसत होते कारण हे लोकं खूप कॉमेडी होते. मग गाडीत बसला आमचा जरासा जोक झाला आणि मग आम्ही हसलो आणि मग गाडी सुरू झाली परत. आम्ही जेवलो वगैरे काहीच नव्हतो. माझी इच्छा होती की घरून आपण जी बटाट्याची भाजी गुलाबजाम वगैरे नेले ना ते असं रानात कुठंतरी बसून जेवायची माझी इच्छा होती हिरवळीत. आणि हे नाव जे आहे ते चेंज केलेलं नाही आहे, त्यासाठी मी ते थोडंसं व्हिडिओमध्ये घेतलं. पण ह्यांनी नंतर म्हटले की पाऊस आला तर मग कसं आपण उठावं लागेल झाडाखालून किंवा कुठं बसणार ना, आणि हिरवळ कुठं नव्हतीच अजून, पेरण्यास नाही झाल्या तर हिरवळीचा प्रश्नच नाही. मग घरून नेलेलं जेवण गुलाबजाम आणि बटाट्याची भाजी आणि चपाती आम्ही
नाटके करू नको काहीतरी.
<laughs> या कशाला बोलताय?
एन्जॉय केली.
बघा किती किती स्किन खराब झाली माझी. तुम्ही माझ्यापेक्षा काय,
विनाकारण आली मायावर विनाकारण. <laughs> चल म्हणलं की उधळली लगे.
पण तुम्हीच चल म्हणला, मी थोडी आले तेव्हा सोबत आले मी तुमच्या.
हा. चला.
चला.
चला तर पुढे इथून गेलो आणि मग इथं गेलो आंबे घ्यायला. तर हे मुलगा जो होता तो नवीन होता, त्याला कळत नव्हतं ह्या काटा समांतर नाही आहे. मग तुम्हालाही दिसत असेल की काटा म्हणजे ते काट्याचं जे भांडं होतं ते वेगळं असल्यामुळं त्यालाही समज समजत नव्हतं. लहानच होता तो मुलगा आणि त्याला कळत नव्हतं की काटा चुकीचा आहे. मग ह्यांनी जरा ते दाखवलं तर तो मुलगा खूप घाबरला. त्याला असं वाटलं की मला असं का म्हणतात म्हणून. मग त्याला त्याची चूक दाखवली नंतर मग त्याचा थोडं त्याच्यानंतर तो भाऊ आला त्याचा, आणि मी आंबे आधी घेतले होते ते आमच्यासाठी घेतले होते खायला. त्याचा भाऊ आला आणि त्या भावाला पण भीती वाटली की मी व्हिडिओ का काढते म्हणून. त्याला काय माहिती आहे की मी त्याला माहीत नाही की मी यूट्यूबसाठी व्हिडिओ काढते म्हणून. मग मग आम्ही बसलो नंतर गाडीमध्ये परत निघालो. परत आल्याच्यानंतर यांना प्रचंड झोप लागली.
मस्त कॉफीचं शॉप आहे, मी पिणार आहे कॉफी. यांना लागली झोप, म्हणून आम्ही कॉफी पिणार आहोत. लय झोप आली मला, मला पण आली झोप. मागवली आता कोल्ड कॉफी. सध्याला मला प्यायची आहे स्वीट लस्सी. आता कशी आहे काय माहिती. एक तिथलं जेवण इतकं भंगार होतं ना, भाजी अजिबात चांगली नव्हती, त्यामुळं नको वाटतं. कॉफी आली बरं का. मला वाटलं असं काचेच्या ग्लासमध्ये छान अशी कॉफी आहे. मी अशी आली बरी. पुण्याची सवय झाली ना, कुठली काही गोष्ट आवडतच नाही. इकडचंच पुण्याचंच बरं वाटतं. ब्लॅक कॉफी कडूच असते, त्यात साखर जास्त घालतात. पिले की मी. चला तर कॉफी पिल्याच्या नंतर परत भरधाव वेगाने निघालो, कारण आता कॉफी पिल्यावर जरा यांना जोश आला आणि झोप जराशी कमी झाली, त्यामुळं चा चालायला सुरुवात केली पुढे. आणि मग मग आम्ही नंतर आलो सुपा. सुपा या भागामध्ये ना एक छान असं दुकान आहे, म्हणजे खूप सारे बेकरीची व्हेज बेकरी म्हणून आहे. तर तिथं कायम आम्ही शिवमच्या स्कूलमध्ये जाताना किंवा येताना, जाताना तर कधी नेलं नाही, पण येताना आम्ही खायला इथनं काय काय घेऊन यायचो स्वीटमधून. मग त्यांनी सगळ्यांची टेस्ट करवली, हे बिस्किट ते बिस्किट, हे खारी हे टोस्ट, असं सगळ्याची टेस्ट करून त्यांनी दाखवली. आणि बऱ्याच सारे आयटममध्ये मग मी खारी एक घेतली, एक टोस्ट घेतला आणि एक वेगळ्या प्रकारचं ते काय म्हणतात त्याला भाकरवडी एक आयटम घेतला आणि आम्ही तिथून निघालो. बाहेर येतो का नाही तोपर्यंत तर यांनी सुरुवात केली, यांनी चहा प्यायला घेतला येवलेचा. आणि ह्या येवलेच्या चहावाल्याला मी बोलले की बाबा तू हे चहा बाई नवऱ्याच्या चहावर कॉफी, नवऱ्याच्या चहावर बायकोला चहापरी द्यायला पाहिजे होता. तो रागात बघितला, असा रागात बोलला की तो बोलला सुद्धा नाही, इतकं पोरगं खडूस होतं. पण म्हणलं जाऊ दे. मग तिथून आम्ही निघालो नंतर आणि बाहेर काम चाललेलं ते पाहिलं सगळं आम्ही. तिथं काम चालू होतं, नवीन बेकरी होत होती. इतकं बिझनेसमध्ये कॉम्पिटिशन वाढले ना, इतकं कॉम्पिटिशन वाढले ना की लगेच प्रत्येकाला असं वाटतं की हा बिझनेस चांगला चालतो आहे पण आपण तो टाकलाच पाहिजे. प्रत्येकजण असंच करत आहे. मग तिथून आम्ही नंतर निघालो. तुम्ही जर असताल इथे तर तुम्हाला हा परिसर ओळखीचा वाटेल. आणि आम्ही निघालो. मला हा व्हिडिओ यावरून मी ह्या माणसांना घेतला आणि माझ्या नवऱ्याचं मला इतकं कौतुक वाटतं कायम की ते सपोर्ट करतात. हे यांना दोघांना घेण्यासाठी मी इतकं, आम्ही ह्यांच्या कंटिन्यू मागच होतो. यांनी त्या ड्रायव्हरला असा हात केला, उजवा डावा हात केला आणि डाव्या हाताने सांगितलं की तू इकडं हो, मला हे करायचं म्हणून. त्यांनी पण ऐकलं आणि ह्यांचा व्हिडिओ इतक्या गोड गप्पा मारत होते दोघंजणं, इतकं छान नवरा बायको. मग नवीन सुखी संसाराचे स्वप्न बघत असतील कदाचित, त्यांचा पसारा शिफ्ट होत होता म्हणून. आणि त्यांना सुख लागो, समाधान लागो, माझ्याकडून त्यांना ब्लेसिंग्स आहेत. मग येताना नंतर अजून
गावचं हे मंदिरीचं मंदिर लागतंच. तर इथं बाहेरूनच दर्शन घेतलं, कारण येताना परत खूप गर्दी होईल आणि मग ट्रॅफिक लागतं वाघोलीत नेहमीप्रमाणे. आणि आम्ही लवकर गणपती बाप्पाचं दर्शन नाही घेतलं तरीही आम्हाला ट्रॅफिक लागलंच. आम्ही वाघोली ते मुंढवा किंवा हडपसर या बा या भागामध्ये आम्ही दीड तास होतो, दीड तास ट्रॅफिकमध्ये. गणपती बाप्पा म्हणला असं माझं दर्शन नाही घेतलं तुम्ही पुढं गेला, आत येऊन दर्शन नाही घेतलं, मग ह्याची शिक्षा म्हणून देवाने कदाचित आम्हाला ट्रॅफिकमध्ये गुंतवलं असेल. मग तिथून आलो आम्ही डॉमिनोजमध्ये लेकाला पिझ्झा घ्यायला. नवऱ्याला वा ह्यांना वाटलं की चला आता पोराला पिझ्झा घेऊयात. तसं त्याला असल्या गोष्टी एवढ्या काही आवडत नाही, तो इंटरेस्टने खात नाही, पण आता यांची इच्छा म्हणून आम्ही पिझ्झा घ्यायला गेलो. तर ह्यांनी सांगितलं की ऑर्डर डायरेक्ट देता येत नाही, ऑनलाईन तुम्हाला ॲप घ्यावा लागेल आणि ॲप घेऊन तुम्हाला ऑर्डर द्यावं लागेल. ह्यांनी ॲप वगैरे घेतला पण ते काही जजमेंट जुळलं नाही आणि परत ह्यांना असं वाटलं की कशाला पिझ्झा घ्यायचा आहे, म्हणून मग आम्ही पिझ्झा कॅन्सल केला. तिथून आम्ही तोरी इथं निघालो आणि नंतर निघाल्याच्या नंतर आम्ही आलो सुगी हॉटेलमध्ये. तर तोपर्यंत आमचा बबड्या येऊस थांबलाच होता. मावशीकडून फोन घेतला, आम्हाला फोन केला की मम्मी पप्पा तुम्ही कुठपर्यंत आलाय म्हणून. मग तोपर्यंत तिथं आम्ही जाऊन थांबलोच. मग सुगी हॉटेलमधून छान अशी व्हेज बिर्याणी आणि ते पनीर चिल्ली ऑर्डर केली आणि मग तिथंच ऑर्डर केली आणि मग एक पावभाजी पाणीपुरी आम्ही तिघांनी मिळून एक खाल्ली आणि घरी आलो. घरी आल्याच्यानंतर आम्ही तिघांनी मिळून थोडंसं काय होतं ह्याला काय म्हणतात रायता आणि व्हेज बिर्याणी आणि आम्ही सगळ्यांनी एन्जॉय केली. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.